आपली आक्रमक भाषणशैली, बोलण्यात असलेली धारदारपणा, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न, वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडणं असो किंवा त्या प्रश्नांवर जाब विचारणं असो, यासारख्या गोष्टी जो नेता वारंवार करतो आणि त्यांच्या असलेल्या या सगळ्या कौशल्यांमुळे, त्याच्या असलेल्या या सगळ्या गुणांमुळे जो नेहमी चर्चेचा विषय ठरतो तो व्यक्तिमत्व म्हणजे अमरावतीच्या, महाराष्ट्रातल्या अमरावतीच्या अचलपूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे अर्थातच बच्चू कडू. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या 100 दिवस 100 राजकारणी या सिरीजमध्ये. बच्चू कडू यांचा जन्म झाला 5 जुलै 1970मध्ये अमरावतीच्या अचलपूरमध्ये. त्यांचे वडील ते म्हणजे बाबाराव कडू हे एक शेतमजूर होते आणि त्यांची आई म्हणजे सुशीलाबाई कडू या गृहिणी आहेत. बच्चू कडू यांनी आपलं जे प्राथमिक शिक्षण आहे, त्यांनी आपलं जे शिक्षण आहे ते कंप्लीट केलं अचलपूरच्या जिल्हा परिषद शाळेतून आणि त्यानंतर त्यांनी आपलं जे ग्रॅज्युएशन आहे ते त्यांनी BA मध्ये कंप्लीट केलं अमरावतीच्या DSM कॉलेजमध्ये. बच्चू कडू यांना आपल्या वडिलांचे म्हणजे वडील त्यांचे शेतमजूर होते, त्याच्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे जे प्रॉब्लेम होते, ज्या अडचणी होत्या ते त्यांना चांगल्या माहीत होत्या आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर येणाऱ्या नैसर्गिक अडचणी असो किंवा शेतमजुरांसमोर असणारे प्रश्न, या सगळ्या गोष्टीतून त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी नेहमीच त्यांची धडपड असायची आणि या सगळ्यातूनच त्यांनी पुढं आपला जनसंपर्क त्यांनी वाढवायला सुरुवात केली आणि त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. म्हणजे खऱ्या अर्थानं जे लोकांना किंवा महाराष्ट्राला ते ज्ञात झाले ते 2004 साली. 2004 साली ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस बच्चू कडू यांनी अमरावतीच्या अचलपूर विधानसभा मतदारसंघातनं त्यांनी उभं राहायचं ठरवलं आणि या विधानसभा मतदारसंघातनं ते 2004 साली पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर 2004 नंतर 2009, 2014 आणि मागची पंचवार्षिक म्हणजे 2019, म्हणजे अशा सलग 4 टर्म ते ह्या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि निवडून येत आहेत. 2009मध्ये त्यांनी आपला स्वतःचा पक्ष तो म्हणजे प्रहार जनशक्तीची त्यांनी स्थापना केली आणि 2019ला झालेल्या निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाच्या 2 जागा निवडून आणण्यात ते यशस्वी ठरले. बच्चू कडू यांच्या भाषणात असलेली आक्रमकता, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं असो, रस्ता रोको असो, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो हमीभाव मिळावा यासाठी त्यांनी मांडलेले प्रश्न असो, या सगळ्या गोष्टींमुळे शेतकरी एकंदरीत बच्चू कडू यांच्याकडे आशेचं किरण म्हणून बघतात. धन्यवाद.